नमस्कार सगळ्यांना, मी अनिता, sasu sunechi lifestyleमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण आहे ना उपवासासाठी डिंकाचे लाडू, ड्रायफ्रूटचे लाडू करणार आहे डिंक घालून. आपण आता डिंक लाडू बघणार आहे. त्याच्यासाठी लागणारं साहित्य बघणार आहे. बदाम घेतलेत एक वाटी, अक्रोड घेतले एक वाटी, गोडंबी घेतली एक वाटी, काजू घेतलेत एक वाटी, मखाना घेतलाय 2 वाट्या मखाना घेतलाय, मनुके घेतलेत एक वाटी, खजूर घेतली एक वाटी, डिंक घेतलंय 2-3 चमचे, पीस एक वाटी आणि तूप त्याला तळायला लागणारं तूप. तूप घेऊया आपण आता. आपण आता सुरुवात करूया. हे सगळं कट करून घेऊया आपण आता, बारीक असं कट करून घेऊया. सगळं कट मी आता हे सगळं थोडं थोडं करून कापून कुटून घेणार आहे. असं लई जास्त बारीक नाही करणार आहे, मोठं मोठंच ठेवणार आहे. थोडं थोडं बारीक करणार आहे याला, जास्त जाड पण नाही करायचं, जास्त बारीक पण नाही करायचं. सगळ्या वस्तू थोडं थोडं कुटून घेणार आहे, जास्त बारीक पण नाही, जास्त मोठं पण नाही ठेवणार. हे असं झालं पाहिजे. आपलं हे सगळं बारीक करून झालेलं आहे. आता मी ना भाजून घेणार आहे चांगलं, तुपामध्ये चांगलं तळून घेणार आहे याला. खरपूस असं भाजायचं आहे. आधी आपण मखाना भाजून घेऊया चांगला आणि थोडंसं तूप घालणार आहे. असं तूप घालून चांगलं भाजायचं याला खरपूस. मंद आचेवर भाजायचं याला चांगलं, म्हणजे कडक होईल हे. सारखं भाजीत राहायचं याला, सारखं कडक होईपर्यंत भाजायचं याला जरा. आपलं मखाना होत आलेलं आहे आता. याला आता आपण काढून घेऊया. याच्यात आता डिंक तळून घ्यायचं आहे. थोडा थोडा करून डिंक तळूया.
डिंक चांगला फुलू द्यायचा, आतमध्ये अजिबात कच्चा राहू द्यायचा नाही. चांगला फुललेला आहे डिंक आता. याच्यात घालूया काजू. आता काजू चांगले असं खरपूस होईपर्यंत भाजायचे आहे. चांगले असे लालसर झालेले आहेत. आता आपण आता काजूला सुद्धा काढून घेऊया. असा रंग आलेला आहे काजूला चांगला. याला काही फार तूप लागत नाहीये तळायला. पिस्ता घालतीये. पिस्त्याला पण असं चांगलं खरपूस भाजून तळून घ्यायचे जरा. आपण घालणार बदाम. आता बदाम भाजून घेऊया. बदाम पण चांगले खरपूस भाजून घ्यायचे असे. आपले बदाम पण भाजून झालेले आहेत. आता बदाम पण काढून घेऊया आपण. अक्रोड सगळं मिक्स करून भाजते आता. गोडंबी आणि अक्रोड एकत्र केले. हे पण खरपूस भाजायचे याला पण. अक्रोडला आधीच तेल असतं, त्याला तेल सुटतंच. भाजून झालेलं हे पण काढून घेते आता. याच्यात घालते मनुका. मनुक्याला हलकसंच भाजणार आहे, जास्त नाही भाजणार हा मनुक्याला.
मनुका लगेच फुलतो. मनुक्याला जास्त भाजायचं नाहीच आहे, थोडं थोडं हलकंसं भाजायचं आहे मनुक्याला. त्याची आंबट चव तशीच ठेवायची थोडीशी. याच्यात घालते खसखस. खसखसीला पण भाजून घ्यायचं जरा. रंग पालटेपर्यंतच भाजायचे खसखसीला पण. खसखस पटकन भाजते, त्याच्यामुळे तिला खूप वेळ भाजायची गरज नाही पडत. याच्यात अंजीर टाकून घेणार आहे. अंजीरला पण चांगलं भाजायचं आहे. अंजीर पण तूप टाकून भाजते चांगलं. अंजीरचा छान वास सुटला असा, मस्त खमंग सुटला याचा तुपाचा. अंजीर पण चांगलं भाजून झाले, आता काढून घेते मी अंजीर पण. अंजीर पण मऊ झालेले आहे, आता काढून घेते अंजीर. ज्याला जे जे ड्रायफ्रूट टाकायचे, अजून कुठल्या सीड्स टाकायचे असेल तर टाका. मी उपवासाला करते म्हणून मी काही टाकलेलं नाहीये. खजूर घालते एक वाटी. खजूर चांगली वितळून घ्यायची, चांगली मॅच झाली पाहिजे खजूर. चांगला गोळा झालेला आहे आता खजूरचा, चांगली एकजीव झाली खजूर. भरपूर तूप टाकून चांगली एकजीव केलेला आहे तिचा. आता मिक्स झाली, असा गोळा झालाय. आता आपण याच्यात टाकूया. मिक्स करून घेणार आहे हे. आता गरम आहे म्हणून थोडंसं थांबूया आपण. आता हे मिक्स करून आपण आता सगळं मिक्स करून झालंय. आपण आता असे छोटे छोटे लाडू बांधणार आहे. मस्त लाडू वळता येत आहे.
सगळे लाडू असेच तयार करून घेऊया आपण आता. थंड झालं का बांधता येत नाहीये, म्हणून पटापट बांधायचे हे लाडू. हे जरा जाड आहे ना, म्हणून पटापट बांधत. हे खरपूस लागतात खायला जाड जरा. बारीक पण करतात काही जण, पण बारीक लाडू तर याच्यात लाडूत फरक पडतो, म्हणून मी आता सगळे लाडू असेच वळून घेणार आहे. अशा प्रकारे आपले ड्रायफ्रूटचे लाडू तयार झालेले आहे. सगळ्यांनी करून बघा, खाऊन बघा, खूप छान लागतात हे लाडू. उपवासासाठी, नवरात्रीच्या उपवासासाठी छान लाडू आहे. लाईक आणि सबस्क्राईब करा.